Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पत्ता कडवा आहे. अरे भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाशिक रोड इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या राकेश तिवारी नामक न्यायाधीशावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हल्लेखोर राकेश तिवारी याच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी समस्त आंबेडकरी समाजाकडून भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जस्टिस भूषण गवई आपल्या न्यायदानाच्या कामात कर्तव्यावर असताना या ठिकाणी उपस्थित असलेल्या एका माथेफिरू वकिलानं त्यांच्या दिशेनं चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न केला आणि घोषणा देऊन आम्ही सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही असं म्हटलं. जस्टिस BR Gavai हे एका सार्वभौम धर्मनिरपेक्ष लोकशाही असलेल्या देशाच्या न्यायपालिकेच्या सर्वोच्च स्थानांवर आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर पोहोचले आहेत. या देशात जात पात धर्म न बघता विद्वत्ता तसंच योग्यतेनुसार व्यक्ती मोठ्या पदावर पोहोचत असते. अशा या घटनेनं देशात सामाजिक अराजकता निर्माण होण्याची दाट शक्यता असल्यानं सदर इसमास कठोर शासन करून अशा घटनांना प्रतिबंध करण्याकामी पावले उचलावीत, तसंच जस्टिस BR Gavai यांच्या सुरक्षेत अतिरिक्त वाढ करण्यात यावी. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं देण्यात आलेल्या निवेदनात म्हणण्यात आलंय. या आंदोलनात आकाश भालेराव, माजी नगरसेवक संजय भालेराव, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, महेंद्र साळवे, बाळासाहेब थोरात, नयना वाघ, रवी गांगुर्डे, रवी जाधव, प्रवीण पगारे, संजय आडांगडे, संतोष पाटील, किशोर खडताळे, अतुल चंद्र मोरे, अशोक जाधव, अजय जाधव, किरण हिरे, समीर संपत, प्रणव सोळसे, विशाल गांगुर्डे, विशाल घेगडमल, लालचंद शिरसाट, मितेश भालेराव, मिलिंद दोंदे, श्याम पगारे, भीमचंद चंद्रमोरे, सुनील दोंदे, राजू रिपोर्टे, चेतन चंद्रमोरे, शरद गायकवाड, रवी पाटील, अविनाश वाघ, अविनाश खरे, नाना पवार, संदीप भालेराव, प्रशांत गांगुर्डे, अरुण भवर, पापा तांबोळी, रोहन कांबळे आदींसह विविध पक्षांतील पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News bureau, Daksh Police News, Nashik.